तर ही आहे काजल पगारे. आणि काजल, तुला सहज अगदी प्रश्न विचारले आणि त्यावर मला तुला बरंच काही सांगायचं आहे. चल आपण तिकडं बसूयात हॉलमध्ये.
चालेल सर.
हे काम चालूच आहे आपल्या इथं. ये.
हो. <laughs> Good morning sir. मी ना फक्त काजल पगारे आणि आम्हाला तुमचे शूटिंगला येऊन खरंच खूप मजा येते. सकाळी सकाळी तर खरंच म्हणजे आवरल्यानंतर एकदम फ्रेश वाटतं. कधी कधी अशी भीती पण वाटते का लवकर आवरलं नाही तर सर चिडतील का.
लवकर आवरल्यावर लवकर आवरलं चिडतीन का?
हं.
हां,
नाही, लवकर नाही आवरलं तर सर चिडतील का असं असं वाटतं.
असं वाटतंय. बरं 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 बरं.
पण मग ते काय होतं, मग नंतर मग फास्टमध्ये आवरून घेतो एकदम घाईघाईमध्ये.
स्वयंपाक येतो का तुला?
मला स्वयंपाक येतो सर.
इथं तर आहेतच का ती?
नाही, इथं खाते, पण मला पुरणपोळीपासून तर मटणाच्या भाजीपर्यंत सगळं सगळं स्वयंपाक येतो. तुमच्या बड्डेच्या वेळेस मी नाही का बनवलं होती मटणाची भाजी?
बरं. मासे येतात का?
हो, येतं की.
बोंबील
सगळं येतं, पण मी खात नाही मटण मच्छी.
नाही खात का?
हम्म.
बरं बरं.
मासे नाही खात, बोंबील नाही खात.
हं.
आ, जेव्हापासून अघोर पंथ स्वीकार केला तेव्हापासून नॉनव्हेज म्हणजे चिकन वगैरे खायला लागले असं.
हं.
नाही तर मी कमीत कमी अडीच वर्ष.
तुझी आवडीनिवडी काय काय आहेत दुसरे? डान्स करायला येतो का?
मला डान्सची खूप आवड आहे. मी डान्स क्लास केलेला पण आहे.
हं.
पण मग विषय असा का मी यूट्यूबला कधी डान्स करत नाही सर.
थोडं वाकडं तिकडं नाही नाचत का?
हां,
वाकडं तिकडे येतं का नाचता?
वाकडे तिकडे नाही जमत सर, वाकडे तिकडे नाही.
मग चांगलं येतं का?
हो, लावणी.
बरं. लावणी येते का?
हो.
बरं बरं बरं. लावणी तर काष्टी साडी नेसून घालावं लागते, नऊवारी साडी.
हो, मग मी तेच करते सर.
मग
जर कधी डान्स वगैरे घेतला, आमच्या इकडे गणपतीमध्ये खूप डान्स घेतात. त्याच्यानंतर आ, देवी बसते नवरात्रामध्ये, नऊ दिवसाचा गरबा वगैरे असतो. तर आमच्या इथे मी प्रत्येक वर्षी पहिला नंबर मिळवते कोटमगावच्या यात्रेमध्ये.
हं. खरं?
हा.
बरं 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 बरं.
आणि तिथं म्हणजे चांगलं नाव पण गाजलेलं आहे की एक ग
हं. तू यूट्यूबला कधीपासून आली?
अं, मी यूट्यूबला येण्याचं कारण की मी दोन हजार अठरामध्ये मी मधुकर कुटेंना फोन केला होता. त्यांना मी म्हटले होते की मला शूटिंगला तुमच्याकडे यायचं आहे म्हटलं, फुकटमध्ये यायला तयार आहे म्हटलं. त्या टायमाला सगळेच कलाकार फुकटमध्ये होते.
हं. हं.
बाकीचे फक्त आमच्या इकडे मनीषाताई कराड आणि एक लक्ष्मीचं हे करत होते, त्यांचं नाव आता सध्या मी विसरले. पण मग त्यांनाच फक्त पाच हजार रुपये पर डे होता लॉकडाऊनमध्ये, पहिल्या लॉकडाऊनच्या वेळेस.
हं.
तर मग हम्म तर मग त्यांना पाच हजार पर डे होता.
पाच हजार? बरं
आणि बाकीचे बाबूराव झाले, हे बाकी सगळे सगळे कलाकार फ्रीमध्ये होते मधुकर कुटेंकडे. तर मग मी पण त्यांना म्हटलं ते मला घ्या म्हटलं.
बरं.
त्या टायमाला अर्चना फोकसला होती.
शिकण्यासाठी हो.
हां, अर्चना फोकसला होती.
हां.
तर मधुकर कुटे म्हणे सांगू म्हणे, असलं तर इतकं सोपं नसतं, असं तसं बोलले ते मला.
हं.
त्याच्यानंतर त्यांनी मला रिजेक्ट करून टाकलं त्या टायमाला. त्यांनी मला कधी समक्ष भेट पण नाही घेतली आमची.
हं.
ॲक्च्युली मग मी दोन हजार एकवीस बावीसमध्ये ॲक्टिंग क्लास लावला.
हं.
मला ॲक्टिंगची खूपच आवड होती, त्यामुळं मिराकल अकॅडमीमध्ये मी शिकायला होते. मग माझा नऊ महिन्याचा कोर्स पूर्ण झाल्यानंतर मी स्टेटस वगैरे ठेवायचे मोबाईलला, माझे डान्सचे, इमोशनल, हसण्याचे वगैरे प्रत्येक स्टेटस ठेवायचे मी.
हं. हं.
आम्हाला काय काय शिकवलं गेले आणि आमचा क्लास असायचा प्रत्येक संडेला.
शूटिंगची तयारी चालली. अक्षय, चालू आहे ना?
हा हा सर. हा, चालेल चालेल.
हा, लवकर सुरू करायचं आहे आपल्याला शूटिंग. आणि बस काजल बस. तरी ही आहे काजल पगारे. आणि तुझ्या गावचं नाव काय?
मी प्रॉपर रस्ते सुरेगावची सर, नाशिक.
हं, जिल्हा? बर.
पण मी राहिला जन्मापासून येवल्यामध्येच, माझा जन्मच येवल्याचा आहे आणि आता मी येवल्यामध्येच स्थायिक आहे.
हं. बर, मला एक सांग तू की अं, तू एवढा संघर्ष केला म्हणजे तुला फुकटही कोणी घ्यायला तयार नव्हतं.
सर मला फुकटमध्ये मी जेव्हा फर्स्ट टाइम मी मधुकर कुटेंना विचारलं, मी म्हटलं सर, म्हटलं मला पेमेंट पण देऊ नका, कारण की मी अर्चनाचे व्हिडिओ बघत होते, बाबूरावचे व्हिडिओ बघायचे, मनीषाताई कराडचे, हां अर्चना जोशी, हां तिचे व्हिडिओ बघायचे.
हं. अर्चना जोशीची. काय अर्चना जोशी. हा.
त्याच्यानंतर मनीषा कराड होती, तिचे व्हिडिओ बघायचे, मला खूप आवडायचे ते भांडण.
हं.
आणि त्या टायमिंगला आहे ना हे असे लफडे बिफडे हे कोणतेच सीन नव्हते सर, त्याच्यामध्ये फक्त म्हणजे घरगुती होतं सगळं काही, की भांडण, हां कौटुंबिक होतं सगळ्या गोष्टी.
हं. हं. कौटुंबिक कौटुंबिक हां.
आणि मला खूप आवड होती त्या गोष्टींची. तर मग मी विचारलं त्यांना, ते म्हणे नाही म्हणे आम्ही असं कोणत्या पण कलाकाराला घेऊ शकत नाही म्हणे, आणि ॲक्च्युली आम्ही तुमच्याबद्दल काही माहिती पण नाही म्हणे आम्हाला, आणि नाहीच घेऊ शकत म्हणे, डायरेक्ट नाही बोलले होते.
हं.
मग मी त्यांचा नंबर सेव्ह करून ठेवलेला होता.
बर.
पण मग मी दोन हजार बावीसला मिराकल अकॅडमीमध्ये ॲडमिशन घेतलं आणि ॲडमिशन घेतल्यानंतर मी तिथं म्हणजे शिकायचे ना, जे प्रत्येक संडेला आमचा क्लास व्हायचा त्याचे स्टेटस ठेवायचे मी, त्याच्यामध्ये रडण्याचं शिकवलं जायचं, हसण्याचं, नवरस पूर्ण शिकवले जायचे.
हं. हं.
तर मग ते मी बघायची, स्टेटसला ठेवायची, ते मधुकर कुटे बघायचे, त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्ट बघायची. त्यांचा एक दिवस मला सोमवारचा दिवस होता, फोन आला होता मला, म्हणे मी मधुकर कुटे बोलतो म्हणे, यूट्यूब चॅनलचा मालक, असं तसं बोलले ते.
हं.
म्हटलं हा सर बोला ना, म्हटलं मला तर खूप आनंद झाला.
हं.
तर मग मला बोलले म्हणे काय चाललं, मी तुझे स्टेटस वगैरे बघतो म्हणे, ओळखलं का म्हणे तुम्हाला? मी म्हटलं हो सर, नंबर सेव्हच आहे म्हटलं माझा तुमच्याकडं, म्हणजे तुमचा नंबर माझ्याकडे सेव्ह आहे म्हटलं.
हं. हं.
तर मग ते मधुकर कुटेंनी मला फोन वगैरे केला आणि ते मला बोलले की मला
ठीक आहे, थोडक्यात सांग, तुला घेतलं त्यांनी म्हणजे ज्यांनी तुला नाकारलं त्यांनीच तुला घेतलं.
हां हां तर फर्स्ट
मोजके मोजक्या शब्दामध्ये सांग की ज्यांनी नाकारलं होतं त्यांनीच तुला घेतलं. मग पेमेंट द्यायला चालू केलं का नाही?
हो. मग त्यानंतर माझी पहिली जी शूटिंग झाली त्या म्हणजे आमच्या हाईटला कमी येते गंगाराम, त्यांच्यासोबत माझा म्हणजे बायकोचा रोल त्यांच्यासोबत होता पहिलाच.
हं. बरं,
आधी त्यांनी माझ्याशी फोनवर संवाद वगैरे साधला, कसं बोलते मी.
ठीक आहे, काय असेल ते असेल. मला थोडक्यात सांग की अं, तिथून सुरुवात झाली किती सालापासून?
हां हां माझी मग त्यांच्याकडं दोन हजार बावीसपासून सुरुवात केली मी.
बावीस म्हणजे तीन वर्ष झाली.
हां
तीन वर्षामध्ये चांगली प्रगती आहे तुझी. हं? तुला सगळेच ओळखतात, ॲक्टिंग चांगली करते.
हां
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुझी ॲक्टिंग चांगली आहे.
thank you sir.
हां, दुसरा विषय असा मला सांगा, थोडक्यात मला तुला हे सांगायचं आहे की तुझी म्हणजे आवड, हं? जर आवड असेल ना, म्हणजे तुझी जिद्द, चिकाटी, मेहनत, क्लास लावला आणि त्यातून तू परत ज्यांनी तुला नाकारलं त्यांनीच घेतलं.
हां. सर मी सा
याचा सारांश हा आहे. इकडं बघ, माझ्याकडे बघ, खाली परत बघू नको, नाही मुलाखत घेणार नाही.
हां.
तर थोडक्यात सारांश असा आहे याचा की तुझी जिद्द, चिकाटी, मेहनत हां आणि आवड, आणि तुला नाकारलं मग तू क्लास लावले आणि त्यातून परत ज्यांनी तुला नाकारलं त्यांनीच तुला फोन केला आणि घेतलं, मग पेमेंटवर घेतलं.
हं. हां.
आधी तर फुकट काय म्हणजे माणसाची एक हे आहे की जर आवड असेल ना तर सगळं काही होऊ शकतं.
हो. हां. हो सर, मग त्यांनी मला पेमेंट द्यायला सुरुवात केली थोड्या दिवसापासून.
ठीक आहे, ते आलं माझ्या सगळ्या काही गोष्टी लक्षात.
हां.
आता तुला चांगलं पर डे पण भेटतो, तुला सगळीकडे मागणी पण आहे, बरोबर आहे.
हो सर.
तुझ्यासारखीच अर्चना जोशी आहे.